युरियाचे दोन गोण्या घ्यायचे तर दोन गोण्या दुसरं घ्यावं लागेल, असं काही जी आर आहे का आपला?
नाही, बिलकुल नाही. म्हणजे जे खत मागितलं तेच दिलं पाहिजे आणि त्याच्यावरती कुठलं कुठले लिंकिंग करायचं लिंकिंग करायचं नाही.
हां, तर ते देत नाही बरं का, ते देत नाही कोणता बी दुकानदार बोलठाणचा देत नाही.
हां. हं, हं, हं.
त्याच्यानंतर आता सध्या शेतकऱ्याला अडचण काय माहिती आहे का, आता मक्काला युरियाचा एक डोस द्यावा लागतो पहिले, तर म्हणून युरियाची भरपूर सगळ्यांना गरज आहे.
हं.
तर युरिया कोणता बी दुकानदार म्हणतो माझ्याकडे शिल्लक नाही, मग त्यांना साडेतीनशे रुपये दिले आपण तर त्यांच्यावर दोन मिनिटात शिल्लक येऊन जातो युरिया.
हं. हं. हं.
असं का बरं?
बरोबर.
जेवढी लूटमार चालू आहे ना साहेब नांदगाव तालुक्यात, जेवढे बी दुकानी आहे, जेवढे वर लूटमार चालू आहे, वाटलं सर तुमचे दुसरे माणसं पाठवा, दुसरे माणसं पाठवून त्यांना विचारा कितीला युरिया देता म्हणून.
हं. हं.
ते दोनशे सहासष्ट रुपयाचा युरियाचा रेट आहे, दोन पाच रुपये इकडे तिकडे, बरोबर आहे का नाही?
हं. हं.
हमाली वगैरे जे लागत त्याला दोन पाच रुपये इकडे तिकडे.
हं. हं, हं.
दोनशे सहासष्ट रुपयाला कोणताच दुकानदार युरिया देत नाही.
हं.
त्याच्यानंतर यु
बरोबर.
हमालीचा विषय आला, हमाली कॅश घेतात शेतकऱ्याकडून ते.
हा हमाल्याकडून हमाली शेतकऱ्याकडून टाकल्यानंतर
हं.
सध्या मी आता पाच गोण्या कधी टाकले तर पाच रुपये गोणीनं माझे पंचवीस रुपये झाले, बरोबर?
हं.
तर ते वरती बी पाच रुपये लूट होते, तीस रुपये घेत्या शेतकऱ्याकडून, पाच रुपये सुट्टे नाही म्हणत्या.
हं.
त्याच्यानंतर त्याच्यानंतर युरिया दोनशे सहासष्ट रुपयाला कोणी देत नाही.
हं, हं, हं.
आता सध्या शेतकऱ्याला युरियाची गरज आहे, तर नांदगाव तालुक्यामध्ये स्टॉक नाही का आपल्याला युरियाचा?
बरोबर.
शेतकरी लोकांना युरिया भेटत नाही. आता इकडे चार दुक चार चार गाड्या येईल आपले.
हं, हं.
आता मी मी बी मला वीस एकर जमीन साहेब, बरोबर?
हं. अच्छा, अच्छा.
वीस एकर जमीन आहे, तर मला युरियाचा एक डोस द्यायला कमीत कमी वीस एकराला तर वीस गोण्या तरी लागतील ना. तर मला युरिया देत नाही कोणी, तो का बरं देत नाही?
पाहिजे ना, बरोबर आहे. हं.
मी आमदार साहेबाला बोललो, त्याच्यानंतर भगरे सर आपले खासदार त्यांना बी बोललो, ही गोष्ट मी टाकितलं, ते म्हणे मग त्या कृषी अधिकारी ते येत नाही का तिकडे?
हं. हं, हं. बरोबर.
म्हणलं साहेब फक्त एक दोन वेळेस चक्कर मारी द्या, त्याच्यानंतर कोणी बी आलं नाही तर तुमचा बी चक्कर नाही साहेब तिकडे.
हं, हं.
बोलठाणकडे तुमचं लक्ष नाही आहे. त्याच्यानंतर जे बी दुकानदार आहे बोलठाणचे, जेवढे बी आहे नांदगाव तालुक्यात जेवढे बी दुकानदारी आहे तेवढे शेतकऱ्याला भरपूर लुटू राहिले.
हं. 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 हं, हं.
त्यांच्याकडे साडेतीनशे रुपयानं कधी युरिया म्हणले तर दोन मिनिटात त्यांच्याकडे स्टॉक उघडतो.
हं.
का बरं उघडतो असा?
लगेच देतात. अच्छा.
लगेच देतात.
हं. हं.
ठीक आहे ना. मला म्हणायचं काय माहिती आहे का, शेतकऱ्याकडून दहा वीस रुपयाला शेतकरी मानत नाही, दहा वीस रुपये असे देऊन टाकीतो, त्याचं म्हणणं नाही आहे.
हं. हं.
मरे शेतकऱ्याला युरिया देत नाही, का बरं देऊन नाही राहिले?
हं.
तर मला फक्त एक तुम्हाला हे विचारायचं होतं, तर मी एक एक दुकानदार सांगत, त्याचं नाव नाही सांगत, मी एक दुकानदाराला विचारलं, म्हणे तुम्ही एक काम करा म्हणे भाऊ, तुम्हाला चाळीस गोण्या हे घ्यावं लागेल, चाळीस गोण्या तुम्हाला ते घ्यावं लागेल, बरोबर आहे.
हं. हं.
आता माझ्याकडे चाळीस गोण्या घ्यायला बी पैसे नाही.
हं, हं.
मी मंडळीचे पोत गहाण ठेवून मन मंडळीचे पोत गहाण ठेवून, ऐका ना साहेब, मला दोन मिनिटं ऐकून घ्या, मी मंडळीचे पोत गहाण ठेवून वीस युरियाचे गोण्या टाक घ्यायचे मला, बरोबर आहे.
नाही तुम्हाला हं, हं. हं.
ते म्हणतात तेच सांगा दुसरा घेतात, त्याचसाठी आपला जीव द्यायचा का आपण?
हे दुसरं खतही घेऊ नका, तुम्हाला जे तुम्हाला लागतं युरिया तेच द्यायला भाग पाडू आपण आपल्या कांदा संघटनेच्या माध्यमातून. मी आज जिल्ह्याच्या अधिकाऱ्यांशी बोलतो, पत्रकार बांधवांशी बोलतो आणि संबंधित जे कोणी आमदार आणि बाकीचे प्रतिनिधी, लोकप्रतिनिधी त्यांच्याशी बोलतो.
हां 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 हां
कारण मुळामध्ये माझं सरकारने असं घोषित केलं होतं की जिथं लिंकिंग होईल त्यांच्यावर आम्ही गुन्हे दाखल करू, त्यांचे लायसन्स रद्द करू.
हां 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 ठीक आहे ना. आता तुम्हाला सांगतो ना साहेब, एवढा करून.
परंतु परंतु असं काही होत नाही. शेतकऱ्याला इथं प्रत्यक्षामध्ये जर बघाल तर शेतकऱ्याला संघर्ष करावा लागतो.
हां
शेती करायची, एवढं अवकाळी पावसात नुकसान झालं, आता शेतकऱ्याचं कुठेतरी हंगाम उभा राहणार आहे आणि हंगाम सुरू होता होताच अशा अडचणी येणार असेल तर सरकार म्हणून हे लोक काय करतात यांना आपण जाब विचारू, अधिकाऱ्याशी पण मी बोलतो.
बरोबर बरोबर आहे. आता बरोबर. ते याच्यानंतर तुम्हाला सांगतो, यांचं म्हणणं काय राहतं माहिती आहे का, यांचे जे मित्रमंडळी आहे त्यांना बोलित्या, त्यांचं आधार कार्ड घेत्या, त्यांचा थंब मारून घेत्या, त्याच्या नावावर चाळीस गोण्या एवढे युरिया टाकून देत्या, याच्या नावावर टाकून देत्या, ते दोनशे सहासष्ट रुपये.
आणि तुम्हाला आता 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 हम्म. हम्म.
आणि तुम्हाला सांगतो बोलठाणमध्ये का नांदगाव तालुक्यामध्ये एका एका दुकानदार यांना शेतकऱ्याला ओरिजिनल बिल देत नाही.
तो हम्म.
का बरं देत नाही आहे? शेतकऱ्याचे हरामाचे पैसे आहे का बरं?
मला एक मला एक मला एक सांगा, मी आता तुमचा स्व तुमचा स्वतःचा नंबर आहे ना, काही जिल्हा प्रतिनिधी जे आहे मीडियामधले पत्रकार बांधव, त्यांना तुमचा नंबर मी पाठवतो, एक खरी हकीकत सांगा, त्याचं वृत्तपत्रामध्ये बातम्या पण छापून हां नाही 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 चा उलट चांगलं म्हणतो मी.
हां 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 ठीक आहे ना, काय अडचण नाही ना. मी कोणा कोणाबरोबर बी सांग.
त्या माध्यमातून काय होईल की हा विषय प्रकर्षाने अगदी उद्याच जर वृत्तपत्रांमध्ये या बातम्या आल्या तर किमान त्याच्यावरती, कारण आज योगायोगाने तसं त्याच्या त्या विषयावर चर्चा पण चालू आहे की बिया खत लिंकिंग हो राहिले आणि योगायोगाने तुमचा फोन आला, एकदम चांगली गोष्ट आहे की आपण या अन्यायाच्या विरुद्ध वाचा फोडलीच पाहिजे.
हां हां बरोबर आहे बरोबर आहे बरोबर आहे बरोबर आहे ना. आता शेत हां हां
मुळामध्ये काय माहिती आहे का, हे याच्यामुळं किमान आपल्यामुळं इतर शेतकऱ्यांची कुठं लूट चालू असेल तर ती तरी थांबेल ना, असं मला म्हणायचं.
बरं बरोबर आहे बरोबर आहे. तेवढं आमच्यासाठी करा बुवा, शेतकऱ्याचा लय उपकार होतील तुमच्यावर.
हां नाही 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 आपण काय याच्या उपकाराचं काय आपलं कर्तव्यच आहे ते.
बाकी काय बरोबर साहेब. मग आज लफडा असा आहे का शेतकऱ्याला लई लूटमार चालू आहे नांदगाव तालुक्यात, काय पुरे महाराष्ट्रात चालू आहे.
आणि
बरोबर आहे. फक्त युरिया, आता युरियाची गरज आहे ना हो सध्या.
हां ठीक आहे ठीक आहे, आपण त्याच्यावर
आता युरिया कधी मला कधी दोन चार
माझं स्पष्टपणाने म्हणणं आहे, तुम्हाला जे खत पाहिजे तेच मागितलं तेच दिलं पाहिजे, बाकीचं देण्याचं काही कारण नाही.
ते देत नाही ना, ते मला म्हणतात त्यासाठी चार तुम्हाला युरिया घ्यावा लागेल.
आपण त्यांना द्या, तुम्हालाही दे तुम्हाला देण्यास भाग पाडू. इतर शेतकऱ्यांची पण ती खताच्या बाबतीतली जी लिंकिंगची समस्या आहे तिच्या संदर्भात आपण कडक कारवाई करायला भाग पाडू.
हम्म, हम्म.
आता आता तुम्ही कुठे दुकानात आहे का?
ब नाही दुकानात नाही, मी दुकानाच्या बाजूला येले. वाटलंच तर मी तुम्हाला सांगतो, मी प्रत्येक बोल्टांच्या दुकानामध्ये जातो, त्याचा व्हिडिओ बनवून टाकतो, तुम्हाला पुरा कुरूप टाकीतो. आपल्याला काय कोणत्याही दुकानदार सांगा, आपल्याला काही दाणे मागायला
नाही ते तर
बबलू, ए बबलू ऐक ना, दुकानात कोण आहे आता शेतकरी?
जायची गरज नाही आहे. हा बोला ना. शेतकरी आपला कदीर कदीर नावाचा आपला राडी वर्दीचा आहे बरं का.
हा त्याला गोण लागू राहिला ना आता सध्या.
हा हा गोण्या लागू राहिले, गोण्या शिल्लक आहे दुकानमध्ये. ते म्हणतात चार हे द्यावं लागन.
अरे कोणत्या दुकानात आहे, कोणत्या दुकानात सांग ना.
आता सध्या ते महेंद्र सोनी दुकानवर बी होते तिडून, ते म्हणे आता
बरं का झोडगे भाऊ,
हा
शिल्लक नाही आहे.
ऐका हो हो झोडगे भाऊ,
हा हा
हां
तुम्ही काय करा, यांचा पण यांचा नंबर पाठवा मला
हां हां
हा
व्हॉट्सअपला, आणि मी पत्रकार बांधवांची तुम्हाला फोन येतील लगेच आता, त्याच्यावरती आपण कडक कारवाई करू.
हां हां ते महेंद्र शेटला
हा
म्हणजे आपलं शेत
मी बोललो, महेंद्र शेट मला म्हणे उद्या देतो म्हणे तुम्हाला मी.
सांग ना साहेब, ऐका ना, एक मिनिट ऐका ना रेवळे साहेब,
मला व्हॉट्सअपला नंबर पाठवा त्यांचा, मी देतो माहिती.
ठीक ठीक आहे ठीक आहे.
हं. आणि अधिकाऱ्यांशी बोलून घेतो.
बाकीचं असंच नाही ना. आता महिंद्रा शेटलाच नाव ठेवून मजा नाही ना, बाकीचे दुकानदार देऊन नाही राहिले ना युरिया.
हं. ठीक आहे, कोणी असेल त्याच्यामध्ये कोणालाच नाही सोडलं जाणार.
ठीक आहे ठीक आहे ठीक. तुम्हाला मी प्रत्येक दुकानात व्हिडिओ बनवून टाक टाकेन साहेब.
हो, ते ते पण टाका, काय हरकत
फक्त कारवाईची मागणी आमची, कारवाई करा नाही तर आपण आंदोलन करू.
नाही. नाही नाही, कारवाई होणार हो. कोण कोण काय आपल्यासाठी करायला कोण मोठं नाही, काय काळजी.
बरोबर आहे ना? शेतकऱ्याला एवढे लूट. मग आता सध्या साहेब ऐका ना माझा, कधी आठ पंधरा दिवस मला युरिया भेटला नाही, मक्का जागेवरच राहीन.
हं.
नंतर मी ते वय व्याजानं पैसे गेले, ते व्याज कुठून भरायचं, ते बी प्रश्न आहे ना.
राईट, बरोबर. अगदी खरं आहे. मला माहिती पाठवा, आपण करू त्याच्यावर.
ठीक ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. धन्यवाद साहेब.
हो, पाठवा मला माहिती दोन दिवस.
हो हो टाकेन तुम्हाला.